एक मोठी बातमी पाहतोय, Ajit Pawar यांना Bronchitis चा त्रास होत आहे, त्यामुळे डॉक्टरांनी त्यांना विश्रांतीचा सल्ला दिलेला आहे. त्यामुळे लातूर जिल्ह्यातील उदगीर येथे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या उपस्थितीमध्ये होणाऱ्या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे उपस्थित राहू शकणार नाहीत. राष्ट्रवादी महोदयांना राष्ट्रपती महोदयांना याबद्दलची माहिती देण्यात आलेली आहे. उपमुख्यमंत्री कार्यालयानं ही माहिती दिलेली आहे. गेल्या काही दिवसांपासून Ajit Pawar विविध जिल्ह्यांमध्ये जनसन्मान यात्रा काढतायत, मात्र ब्रॉन्कायटिसच्या त्रासामुळे त्यांना आता डॉक्टरांनी विश्रांतीचा सल्ला दिलेला आहे. एक मोठी बातमी पाहतोय, Ajit Pawar यांना Bronchitis चा त्रास होत आहे, त्यामुळे डॉक्टरांनी त्यांना विश्रांतीचा सल्ला दिलेला आहे. त्यामुळे लातूर जिल्ह्यातील उदगीर येथे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या उपस्थितीमध्ये होणाऱ्या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे उपस्थित राहू शकणार नाहीत. राष्ट्रवादी महोदयांना राष्ट्रपती महोदयांना याबद्दलची माहिती देण्यात आलेली आहे. उपमुख्यमंत्री कार्यालयानं ही माहिती दिलेली आहे. गेल्या काही दिवसांपासून Ajit Pawar विविध जिल्ह्यांमध्ये जनसन्मान यात्रा काढतायत, मात्र Bronchitis च्या त्रासामुळे त्यांना आता डॉक्टरांनी विश्रांतीचा सल्ला दिलेला आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.